ओम नम शिवाय श्री शिव महापुराण अध्याय तिसरा बिंदूक आणि चंचुला श्री गणेशाय हो। सूत म्हणाले शौनकजी तुम्ही शिवभक्तांमध्ये अग्रगण्य आहात वेद वेत्या ऋषींमध्ये श्रेष्ठ आहात म्हणून मी तुम्हाला एक गोपनीय कथा सांगतो पूर्वी समुद्रकिनाऱ्यावरील प्रदेशात वाश्कल नावाचे एक गाव होते तेथील ब्राह्मण वैदिक धर्मानुसार आचरण करत नसत ते सर्वच्या सर्व दुष्ट विषयासक्त व पापाचरण करणारे होते त्यांचा देवतांवर व भाग्यावर अजिबात विश्वास नव्हता ते कुटील वृत्तीचे होते ते शेती करत असत विविध शस्त्रे बाळगत असत व्यभिचार करताना त्यांना काहीच वाटत नसेल ज्ञान वैराग्य सद्धर्माचे पालन हाच परम पुरुषार्थ आहे या योगे मनुष्याचे कल्याण होते ही गोष्ट त्यांना माहीतच नव्हती थोडक्यात सांगायचे तर मनुष्य असूनही ते ब्राह्मण पशुवत वागत होते जिथे ब्राह्मण समाजाची ही अवस्था तेथे ते अन्य वर्णाविषयी काय सांगावे त्या गावातील दुसऱ्या जातीचे लोकही स्वधर्म विमुख वाईट कुत्सित विचारांचे कुकर्मरत आणि व्यसनी होते तेथील स्त्रियाही पापासक्त स्वेच्छावर्तणी कारस्थानी आणि व्यभिचारिणी होत्या अशा प्रकारे त्या गावात सद्व्यवहार सदाचार सुविचार यांचे अस्तित्वच नव्हते तेथे ते फक्त दुष्ट माणसेच राहत होती वाष्कलमध्ये बिंदूक नावाचा एक ब्राह्मण राहत असे तो अधर्मी दुरात्मा आणि महापापी होता चंचुला ही त्याची पत्नी ती मात्र धर्मानुगामी होती तिच्यासारखी सुंदर साध्वी पत्नी असूनही तो ब्राह्मण वेशागमन करत असे तो आपल्या पत्नीची नेहमीच उपेक्षा करी त्याचा सहवास न लाभल्यामुळे चंचूला काम पिढेने रात्र रात्र तळमळत राहायची पतीव्रता धर्माला आणि स्वतःच्या चारित्र्याला कलंक लागू नये म्हणून तिने बराच काळ या सर्व क्लेशांना सहन केले तिने आपल्या पतीचे मन वळवण्याचे सर्वतोपरी प्रयत्न केले पण व्यर्थ त्याचा स्वभाव बदललाच नाही शेवटी ती तरी किती सहन करणार पतीच्या वागणुकीला कंटाळून तीही धर्मभ्रष्ट झाली व्यभिचार करू लागली काही दिवसांनी तिच्या पतीने एका शूद्र जातीतील वेशेशी लग्न केले आणि अन्यत्र संसार थाटला चंचूला आपल्या पुत्रांचे जमीन तसे पालन पोषण करू लागले अशी बरीच वर्षे लोटली बिंदूक ब्राह्मण वार्धक्याने मरण पावला यमदूताने त्याला नरकात घालून अनन्वित यातना दिला मग त्याला पिशाच्या योनीत जन्माला घातले तो दुष्ट पापी ब्राह्मण भयंकर पिशाच होऊन विंध्य पर्वतात भटकू लागला पतीच्या निधनानंतर मूढमती मती आपल्या मुलांच्या संसारात रमली एके दिवशी कुठल्या तरी पुण्य निमित्त एके दिवशी कुठल्या तरी पुण्य पर्वणी निमित्त ते आपल्या भाऊ बंदांसमवेत गोकर्ण क्षेत्री गेली यात्रे करून तीर्थस्नान करताना पाहून तिनेही ती एका तीर्थात स्नान केले मग ती जत्रेतील मोज पाहून इकडे तिकडे भटकू लागली फिरत फिरत एका मंदिरात गेली तेथील मंडपात एक ब्राह्मण शिवकथा निरूपण करत होता भगवान शंकरांची परम पवित्र आणि मंगलकारक पौराणिक कथा ते लक्षपूर्वक ऐकू लागली कथेच्या अनुषंगाने तो ब्राह्मण श्रोत्यांना उद्देशून म्हणाला ज्या स्त्रिया व्यभिचार करतात त्याला मृत्यूनंतर यमलोक प्राप्त होतो यमाचे दूत त्यांचा भयंकर छळ करतात तप्त लोखंडी सळ्यांनी त्यांच्या गुप्तांगांना डाग देतात त्यांना तप्त लोखंडी पुरुष मूर्तींना आलिंगन द्यायला लावतात तेव्हा ते जीवात्मे भयंकर किंचाळतात आम्हाला या, या यातना सहन होत नाहीत आम्ही व्यभिचार करणार नाही आम्हाला सोडा असे वारंवार ओरडून सांगतात पण यमदूतांना त्यांची दया येत नाही तेथील नियम देव ऋषी मनुष्य अशा सर्वांना समान बंधनकारक आहेत तेथे कोणालाही ना सूट नाही प्रत्येकाला आपल्या दुष्कर्माचे फळ भोगावेच लागते म्हणून स्त्रियांनी व पुरुषांनी केव्हाही अधर्मास प्रवृत्त होऊ नये पुराणिकांचे बोलणे ऐकून चंचूला भयाने व्याकुल झाली तिच्या सर्वांगाला घाम फुटला घशाला कोरड पडली शरीर थरथरू लागले कथा संपल्यानंतर सर्व मंडळी निघून गेली चंचूला पुराणिकासमोर गेली तिने त्यांचे पाय धरले व म्हणाली हे ब्राह्मण देवता धर्माला न जाणल्यामुळे माझ्याकडून सतत दुराचार घडला आहे तुझ्या मुखातून प्रवचन ऐकून मला माझी मरणोत्तर गती स्पष्ट दिसत आहे माझी दुष्कर्मे आठवून मी भयकंपित झाले आहे माझ्या मनात संसाराविषयी अनासक्ती निर्माण झाली आहे मी पापिनी आहे मूळ आहे माझी निंदा करावी तेवढी थोडीच माझा धिक्कार असो वाईट विषयांच्या मागे लागून मी धर्मभ्रष्ट झाले हाय रे दुर्दैवा आता माझी दुर्गती कोणीही टाळू शकत नाही नरकयातना भोगत असताना कोणता बुद्धिमान पुरुष मला साथ देईल मृत्यूसमयी मला नेण्यासाठी आलेल्या भयंकर यमदूतांना मी पाहू शकेन काय मी त्यांच्या समवेत धैर्याने जाऊ शकेन काय नरकात माझ्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात येतील मला दुःखद यातना देण्यात येतील त्या मी कशा सहन करणार पापाचरण केल्यामुळे मी डुबणार नष्ट होणार मारली जाणार जळून जाणार हे ब्राह्मणा दुष्कर्माच्या परिणामांचा विचार करून माझे हृदय दुःखाने फुटून जात आहे आता मी काय करू कोणाला शरण जाऊ मला माझ्या कुकर्माचा पश्चाताप होत आहे मी तुझे पाय धरले आहेत आता तूच माझी माता तूच माझा पिता तुला माझी करुणा येऊ दे तू मला पापमुक्त होण्यासाठी मार्गदर्शन कर माझी निराशा करू नकोस मी तुला मनोमन गुरु मानले आहे तू या अबलेचा उद्धार कर सुत म्हणाले शौनकजी अशा प्रकारे खेदाने विलाप करे चंचूला त्या ब्राह्मणाला एकसारखी विनवणी करू लागली तिची अवस्था पाहून त्या विप्राला दया आली त्याने तिला प्रेमपूर्वक उठवले तो तिचे सात्वन करू लागला अध्याय तिसरा समाप्त ओम नम शिवाय हर हर महादेव